नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे तीच योजना, योजना कुठली? mukhymantri Majhi bahin लाडकी. आणि या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आनंदाची बातमी तुम्हाला मी कालच दिलेली आहे की आपल्याला ई केवायसी करण्यासाठी ज्या महिलांकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नव्हतं त्यांनी कुठले डॉक्युमेंट द्यायचे आहेत, तर त्यांनी वडिलांचा मृत्यूचा दाखला द्यायचा आहे किंवा पतीचा मृत्यूचा दाखला द्यायचा आहे किंवा तुमचा डिवोर्स झालेला आहे, तुमचा घटस्फोट झालेला आहे त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट द्यायचं आहे. हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय. हे तीन डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील ठीक आहे, नसतील तर ते शोधून ठेवा तुमच्या तुमच्या पद्धतीने. ज्या नावाने तुम्ही फॉर्म भरलाय ते डॉक्युमेंट तुम्ही शोधून ठेवा, म्हणजे तुम्हाला जेव्हा पोर्टलवर ऑप्शन येणार आहे ना त्यावेळेस तुम्ही लगेच ई केवायसी करू शकाल, बरोबर ना. आणि जेव्हा पोर्टलवर ऑप्शन येईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला सांगणार, त्यामुळे काळजी करू नका, रिलॅक्स राहा. अपडेट आलेली आहे, आता ऑप्शन कधी येणार ऑप्शन कधी येणार म्हणून टेन्शन घेऊ नका. अजून दुसरा मुद्दा, अठरा तारीख आपली ई केवायसीची शेवटची तारीख आहे. ज्या महिलांकडे पतीचं वडिलांचं आधार कार्ड आहे त्यांनी सर्वांनी ई केवायसी करणं बंधनकारक आहे. त्यामुळं अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करून घ्या, म्हणजे तुमची ई केवायसी कंप्लीट होईल. ओ टी पी येत आहे, पोर्टल व्यवस्थित सुरळीत चालू आहे. बऱ्याच महिला ई केवायसी करतायत आणि मला सांगतायत सुद्धा. त्यामुळं तुम्हाला ई केवायसी करायला जर ओ टी पी येत नसेल तर एक लक्षात घ्या, तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम असेल, रेंज प्रॉब्लेम असेल, फोन प्रॉब्लेम असेल, तुम्ही कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर असाल, काहीतरी अडचण असेल म्हणून ई केवायसी होत नाहीये, बरोबर, म्हणून तुम्हाला ओ टी पी येत नाही. तर त्या पोर्टलला रिफ्रेश करा आणि परत ई केवायसी करा. त्याच्यामध्ये दुसरी अपडेट अशी आहे की तुम्ही जर फोनवर ई केवायसी करताय तर मग तुम्ही रात्री बारा ते पाचच्या आतमध्ये ई केवायसी करा, बघा ई केवायसी होते का, आणि पोर्टल चालू आहे आणि ओ टी पी सुद्धा येतोय. झाले तुमचे दोन तीन प्रश्नांची उत्तरं दिली. आता तिसरा प्रश्न आणि ह्याच्यामध्येच ई केवायसी संदर्भामध्येच ज्या महिलांकडे पतीचं आधार कार्ड नाही त्यांच्यासाठी आता मी बोलणार आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे, ताई आमचा डिवोर्स झालाच नाहीये, मग आता आम्ही डॉक्युमेंट कुठले द्यायचे? कारण आम बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही पासून विभक्त राहतोय, आमचा डिवोर्स झालेला नाहीये, मग आता आम्ही कुठलं द्यायचं डिवोर्सचे डॉक्युमेंट? कारण बऱ्याच महिलांचे आपल्या कोर्टामध्ये प्रोसिजर पण चालू आहे डिवोर्सची, मग डॉक्युमेंट्स कुठलं द्यायचं हा एक प्रश्न निर्माण झालाय. तर या संदर्भात मी फेसबुकला लाईव्ह घेतलीये सरकारला टॅग करून, त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा मुद्दा पोहोचलेला आहे. ऑलरेडी तो मुद्दा त्यांच्यापर्यंत पोहोचवला आपण, तिथे लाईव्ह पण घेतली आणि ही माहिती तिथपर्यंत पोहोचलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की पतीचा मृत्यूचा दाखला, वडिलांचा मृत्यूचा दाखला किंवा डिवोर्स डॉक डिवोर्सचं डॉक्युमेंट्स हे तर आपल्याला द्यायचंच आहे. ज्यांच्याकडे हे असेल ते देऊ शकतात. आता ज्यांच्याकडे हे डॉक्युमेंट्स नाहीत त्यांनी काय करायचं, म्हणजेच काय, आता ज्या महिलांचा डिवोर्स झालेला नाही त्या महिलांनी कुठलं डॉक्युमेंट्स द्यायचं असा प्रश्न आपल्याला निर्माण झालाय. आता ह्याच्यासाठी जर पोर्टलवर काही वेगळं ऑप्शन आलं तर तुम्ही तिथं मग काहीतरी भरू शकणार आहात. म्हणजे जसं आता आपण फॉर्म भरला तेव्हा आपल्याला रॅशन कार्ड सांगितलं. आता बऱ्याच महिलांकडे रॅशन कार्ड नव्हतं, मग आपण काय केलं, उत्पन्नाचा दाखला दिला. आता उत्पन्नाचा दाखला पण त्यावेळेस मिळत नव्हता, मग सरकारने तिसरं ऑप्शन दिलं हमीपत्र. मग तसं आत्ता सरकार इथं काही करतंय का ते आपण पाहूया. तसं अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे, हा मुद्दा आपण घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण सगळे मुद्दे आपणच घेत असतो, त्यामुळे हा मुद्दा सुद्धा आपण घेतला, सरकारपर्यंत पोहोचला, पोहोचवला पण. आता ह्याच्यावर काही अपडेट आली, आता हे जे अपडेट येणार ना, तर हे डायरेक्ट आपल्याला अपडेट येणार नाही. आता तिथं डायरेक्ट पोर्टलवर ऑप्शन येतील की तुम्हाला कुठलं डॉक्युमेंट्स कुठं सबमिट करायचं आहे. हा अजून एक थांबा महत्वाचं, उगाचच हे डॉक्युमेंट ह्याला देऊ का त्याला देऊ का त्याला देऊ का म्हणून कुठंही द्यायचं नाही. मला बऱ्याच महिला विचारतात, ताई हे डॉक्युमेंट कुठं द्यायचे? कुठंही द्यायचे नाही, ते डॉक्युमेंट्स फक्त तुमच्याचकडे ठेवा. तुम्हाला अगोदर का सांगितलं, ते डॉक्युमेंट्स असतील तर तुम्ही शोधून ठेवाल, नसतील तर काढाल म्हणून सांगितलंय. तुमच्याकडेच असू द्या, जेव्हा पोर्टलवर ते ऑप्शन येईल त्यावेळेस तुम्हाला ते पोर्टलवर सबमिट करायचं आहे, जेव्हा आपल्या पोर्टलवर ते ऑप्शन येतील, बरोबर. त्यामुळं कुठेही धावपळ करायची आवश्यकता नाही, पोर्टलवर ते डॉक्युमेंट्स तुम्हाला सबमिट करायचं आहे. म्हणून सांगते, आता शांत राहा, रिलॅक्स राहा, टेन्शन घेऊ नका, लवकरच हे अपडेट येईल. मला बऱ्याच महिला म्हणतात, ताई अठरा तारखेपर्यंत वेळ आहे, मग आम्ही कसं करायचं? ह्याचं पण टेन्शन तुम्ही घेऊ नका. सरकारने अठरा नोव्हेंबर डेट दिली तर दिलेलीच आहे. आता ह्याच्यामध्ये सरकार तुम्हाला वेळ वाढवून देईल न देईल, तुमच्यासाठी काय ऑप्शन आणेल हा सरकारचा प्रॉब्लेम आहे. तुमचा आहे का? नाही. माझा आहे का? नाही. सरकारचा प्रॉब्लेम, सरकार तुम्हाला काही ना काही याच्यामध्ये ऑप्शन देणार आहे. आणि स्वतः बा-, mahila Bal Kalyan vibhag mantri Aditi tatka यांनी काल सांगितलेलं होतं त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये की जेवढ्याही लाभार्थी महिला पात्र आहेत या योजनेपासून एकही महिला वंचित राहणार नाही. जे मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगते तेच त्यांनी पण सांगितले. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. ज्या महिलांकडे डिवोर्स झालेले डॉक्युमेंट्स नाही, बरोबर, किंवा त्यांचा डिवोर्स झाला नाहीये, ज्यांची प्रोसिजर प्रक्रियेमध्ये आहे, तर त्यांनी काय डॉक्युमेंट्स द्यायचं, तर तर त्यांनी काय डॉक्युमेंट्स द्यायचं ही अपडेट लवकरच येईल. आता ते काय येतील ही मलाही नाही माहिती, आल्यावर मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर ना. जेव्हा येईल तुम्ही तेव्हा ई केवायसी करू शकता. थांबा थोडंसं की त्या पोर्टलवर ऑप्शन तर काय येतात ते बघू द्या. ऑप्शन आल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. कसं होतं ना, जेव्हा हे बघा कुठलीही योजना जेव्हा नवीन चालू होते त्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम येतात, जसं जसं ते काम चालू, जसं जसं त्या योजनेच्या अंतर्गत प्रक्रिया चालू होईल किंवा जसं जसं ती योजना पुढं सरकल तसं तसं त्याचे प्रॉब्लेम येत असतात. आता हे आपल्याला अगोदर माहिती होतं का की सरकार आपल्याला डिवोर्सचे डॉक्युमेंट मागणार आहे? माहिती नव्हतं, ते आत्ता कळलं. त्यामुळे तुमचा हा प्रश्न आला की आता आमचा डिवोर्सच झाला नाही, आता आम्ही काय द्यावं? आता हा मुद्दा आपण घेतलाय आणि आपण शेअर पण केलाय सरकारपर्यंत. आता बघू ह्याच्यावर काय अपडेट येते. तोपर्यंत ते एवढे दिवस शांत राहिला, थोडे दिवस शांत राहा, पोर्टलवर ऑप्शन येऊ द्या. त्यांनी जर हमीपत्र मागितलं की तुम्ही एकट्या राहताय तर मग तुम्ही तसं करू शकता, पण अजून तरी तसं काही आलेलं नाही. पण आलं तर बघू, चांगलंच होईल आणि काही ना काही अपडेट येईल. तुम्ही अजिबात काळजी करू नका, सरकारला सर्व काही माहिती आहे आणि आपण तर सगळ्यात अगोदर तुमचे मुद्दे घेतच असतो. तर मी हा मुद्दा ऑलरेडी घेतला पण आणि ह्याच्यावर फेसबुकला लाईव्ह पण घेतली.
आणि हात खूप दुखत आहे माझा, आणि तिथं मी हे सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही जर फेसबुकला असाल तर कृपया करून प्लीज विनंती करते तुम्हाला, मनीषा धुमाळ I D प्रोफाईलला जा आणि तिथं जाऊन तुमची कमेंट करा त्या व्हिडिओच्या खाली. कारण का सांगतेय मी, तिथं सरकारला संपूर्ण सरकारला टॅग करून मी तिथं ती लाईव्ह घेत असते आणि ती बातमी त्यांच्याकडे जात असते, कळलं का? त्याच्यामुळे मी सांगते तुम्हाला की तुम्ही फेसबुकला जा. तुम्हाला माझे फेसबुक I D सापडत नसेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मनीषा धुमाळ प्रोफाईल आहे आपली फेसबुकची, तुम्ही फेसबुकला जाऊन तिथं कमेंट करू शकता किंवा मला गुगललाही सर्च करू शकता मनीषा धुमाळ किंवा Manisha Dhumal official नावाने. तिथं आपले सगळे सोशल मीडिया सा गुगल पण तुम्हाला आपल्या सर्व सोशल मीडियाची माहिती देतं. तर हे अपडेट येत असतात, त्यामुळे काळजी करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि ट्रेंडिंग योजना आपली ही mukhymantri Majhi bahin लाडकी योजना आहे, बरोबर ना? त्यामुळे येईल अपडेट. आणि हा व्हिडिओ इतर महिलांपर्यंत शेअर जरूर करा जर तुम्हाला आपली माहिती चांगली वाटत असेल तर, कारण तुमच्यासारखे बऱ्याच महिलांचे प्रॉब्लेम आहेत, बरोबर ना? मी काय सगळ्यांपर्यंत नाही पोहोचू शकत, पण तुम्ही पोहोचू शकता ना सगळ्यांपर्यंत. तुमच्या तुमच्या शेजारी पाजारी ज्या महिलांकडे हे ऑप्शन म्हणजे नाही, की ज्यांना माहिती नाहीये की हे असं करायचं, त्यांच्यापर्यंत हे माहिती पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचा. नक्कीच तुम्हाला आपली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा दाबू शकता. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.